वर्क फ्रॉम होम आणि ते सुद्धा झिरो इन्व्हेस्टमेंटने. हे ऐकून थोडं तुम्हाला शॉक बसेल की नाही मॅडम, आत्तापर्यंत जेवढे पण बिझनेसबद्दल आम्ही ऐकलं ते सगळं आणि सगळं पैसे भरा ह्याच गोष्टी आहेत. सो गाईज, आज मी तुम्हाला सांगणार आहे झिरो इन्व्हेस्टमेंटपासून कुठले कुठले बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. जर तुम्ही हाऊसवाईफ आहात तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. जो रिकामा वेळ तुम्हाला मिळतो आहे त्यामध्ये तुम्ही दोन तीन तास युटिलाइज करून घरी बसून खूप चांगल्या प्रकारे अर्निंग जनरेट करू शकतात. फक्त आपल्याला स्किल शिकायची गरज आहे. स्किल तर प्रत्येकाकडे असतात, फक्त त्याला युटिलाइज कसं करायचं त्याबद्दल तुम्हाला माहिती नसतं. सो हाय, हॅलो, welcome. माझं नाव मोनाली. जर तुम्ही माझ्या या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी अशा खास छान टिप्स घेऊन येईल त्याने तुम्ही छान मोटिवेट व्हाल. बघा, खूप साऱ्या गृहिणींना दिवसभरातून खूप फ्री टाईम असतो, ओके, बट काय करायचं नेमकं तेच नाही कळते. सोशल मीडियावर स्क्रोल करून करून त्याच गोष्टी त्याच गोष्टी की एवढे पैसे भरा तुम्ही एवढे इन्कम जनरेट करू शकतात, बट प्रत्येकाला नाही होत पॉसिबल किंवा ट्रस्ट इश्यू असतो आणि खूप लोकांसोबत फ्रॉड ह्या गोष्टी पण खूप काही होतात. म्हणून लोकांना वाटतं की नको, असे कुठले बिझनेसच नको. बट हा खूप असे बिझनेस आहे जिथं तुम्ही एकही रुपया खर्च न करता स्टार्ट करू शकतात. ते म्हणजे सगळ्यांचं आवडतं फर्स्ट वन आहे, सगळ्या गृहिणींसाठी बेस्ट वन आहे, ते म्हणजे रिसेलिंग. खूप लोक, खूप लेडीज आजकाल रिसेलिंगमध्ये खूप इंटरेस्ट शो करतात आणि खरंच रिसेलिंगमध्ये झिरो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही बिझनेस स्टार्ट करू शकता. एक म्हणजे तुम्ही स्टॉक जर घरी आणला एखाद्या वेंडरकडून, ओके, तर तुम्ही तिथं थोडीशी पैसे इन्व्हेस्ट करून करावा लागतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला सोशल मीडिया थ्रू करायचं असेल तर सोशल मीडियावर तुम्हाला एक रुपयाही नाही लागत. असे खूप काही व्हॉट्सअपचे ग्रुप्स आहेत किंवा असे काही फेसबुकचे काही ग्रुप्स आहेत, तिथं तुम्ही तो जे पण काही प्रोडक्ट्स असतील, जे कोणी वेंडर, कोणी कोणी प्रॉपर वेंडर होलसेलर असतात, त्यांच्याकडून ते प्रोडक्ट घेऊन तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप्सवर, फेसबुकच्या ग्रुप्सवर, इंस्टाग्रामच्या स्टोरी स्टेटसला लावून त्याची मार्केटिंग करू शकतात. आणि त्या थ्रू तुम्ही पन्नास शंभर रुपये जेवढी तुमच्यामध्ये बसेल, जसं प्रोडक्ट आहे तशी तुम्ही कमिशन काढूनसुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात आणि खूप चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकतात. म्हणजे इवन मी कोविडमध्ये मिशोमध्ये रिसेलिंग केलेले आहे. तुम्ही ॲमेझॉन, फ्लिपकार्टलासुद्धा ॲज अ ॲफिलेट जर जॉईन झालात तुम्ही तिथूनसुद्धा अर्निंग करू शकतात. ओके, दुसरं माझं आहे ते म्हणजे फ्रीलॅन्सिंग करून. आता हे फ्रीलॅन्सिंग एक्झॅक्टमध्ये कसं असतं माहिती आहे? फ्रीलॅन्सिंग म्हणजे बिझनेस न म्हणता तुमच्यामध्ये ज्या काही गोष्टींचं स्किल्स आहे तर तुमच्या ह्या गोष्टी तुम्ही जर स्वतःमध्ये एकदम म्हणजे निपुण असाल तर तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही दुसऱ्यांना सर्व्हिस देऊ शकतात. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते मी, हे सगळ्यांसाठी आहे, हाऊसवाईफ, जॉब पर्सन, स्टुडंट कोणीही करू शकतं, ठीक आहे. मग फ्रीलॅन्सिंगमध्ये कसं असतं, आता खूप काही स्त्रिया आहेत, ओके, तर तुम्ही जर चांगल्या स्वयंपाकामध्ये तुम्हाला रेसिपीज खूप चांगल्या येत असतील, ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनल थ्रू पण तसं करू शकता. बट यूट्यूब चॅनल ग्रो व्हायला जरा वेळ लागतो. बट तुम्ही स्विगी, झोमॅटो असे जे मोठे मोठे प्लॅटफॉर्म आहेत ते जर तुम्ही स्वतः रजिस्टर केलं, ओके, रजिस्ट्रेशन असतं, तुम्ही तर त्या ब्रँडसोबत तुम्ही रजिस्ट्रेशन केलं तर स्वतः डिलिव्हरी बॉय येतो. आपण जे पण काही बनवलेलं आहे ते तो तो डेली, म्हणजे तुम्ही जर डेली देत असाल किंवा आठवड्यातून दोनदा देत असाल तर तो डिलिव्हरी बॉय आपल्याकडनं ते पार्सल घेतो आणि दुसऱ्याला देतो. या थ्रूसुद्धा तुम्ही खूप चांगल्या प्रकारे कमिशन जनरेट करू शकतात.
सेकंड वन म्हणजे तुम्ही स्वतःचे शिवणकाम वगैरे करतात, याचे जे तुम्ही ब्लाऊज, ड्रेसेस वगैरे असतात ते सोशल मीडियाच्या खूप सारे प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही त्याला प्रमोट केलं तर तिकडनं सुद्धा तुम्हाला ऑर्डर्स येतात. ओके, आणि एक म्हणजे आहे स्टुडंट लोकांसाठी किंवा खूप सारे कोणाकोणाला ग्राफिक डिझायनिंगमध्ये इंटरेस्ट असतो, कोणाला व्हिडिओ एडिटिंगमध्ये इंटरेस्ट असतो. तर आता तुम्हाला मी फॉर एक्झाम्पल देते व्हिडिओ एडिटिंगचं. एका व्हिडिओ एडिटचं मोठे मोठे इन्फ्लुएन्सर किंवा ब्लॉगर्स असतात ना, ते आपल्याला हजार दीड हजार रुपये देतात जर तुम्हाला प्रॉपर स्किल येत असतील तर. आता तुम्ही म्हणाल की मॅम आम्ही हाऊसवाईफ आहोत, आम्ही कुठून शिकणार? तो येस, तुम्हाला यूट्यूबसारखा मोठा प्लॅटफॉर्म आहे. यूट्यूबवर तुम्हाला एकदम छोट्या स्मॉल याच्यामध्ये एकदम सोप्या भाषेत शिकवलेलं असतं की व्हिडिओ एडिट कसा करायचा, इनशॉट आहे, व्ही एन आहे, असे खूप सारे ॲप्लिकेशन्स आहेत. तिथून तुम्ही तुमचा व्हिडिओ एडिट करायचं शिकू शकता. आधी पहिले स्किल शिका, मग तुम्ही तुमची सर्व्हिस असे खूप काही इंस्टाग्रामचे पेजेस आहेत ते तुम्ही त्यांना व्हिजिट देऊन सांगू शकतात. ओके, की आम्ही असं असं काम करतो. तर तुम्हाला प्रत्येकजण आता बघा रील्स रील्स एडिट करणं, व्हिडिओ एडिट करणं प्रत्येक इन्फ्लुएन्सरला हा टाईम नाही आहे, म्हणून ते टीम लावतात. सो तुम्ही अशा लोकांसोबत तुझं हजार रुपये घेऊन तुम्ही सुरुवातीला पाचशे रुपये घेऊन सुद्धा हे काम करू शकता. ओके, कारण व्हिडिओ एडिटिंगमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात पैसा आहे. ओके, सो तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करूनसुद्धा काम करू शकतात. आणि थर्ड वन म्हणजे काय, ॲफिलेट. आता हे ॲफिलेट काय आहे माहिती आहे? ॲफिलेट मार्केटिंग म्हणजे असं असतं, झिरो इन्व्हेस्टमेंटपासून तुम्ही ॲफिलेट मार्केटिंग स्टार्ट करू शकता. ते म्हणजे कसं, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, ई कॉमर्सच्या जितक्या पण काही सर्व्हिसेस आहेत, ॲमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, मीशो झालं, या जेव हे सगळे जे ब्रँड आहेत, जे ई कॉमर्सचे साईट आहेत, तिथं तुम्ही ॲज अ ॲफिलेट म्हणून जर जॉईन झालात, तिथं एक पेज आहे रजिस्ट्रेशनचं, तर तुम्ही तिथं रजिस्ट्रेशन जर केलं की मला ॲज ॲफिलेट इथं वर्क करायचं आहे, तर तुम्ही तिथे जर जॉईन झाला तर त्यांचं प्रोडक्ट तुम्ही सोशल मीडियाच्या कुठल्या पण प्लॅटफॉर्मवर सेल करू शकतात. आणि तुम्हाला एक लिंक मिळते, ॲफिलेट लिंक, त्या लिंकला जर तुम्ही पुढे रेफर केलं त्या बेसिसवर तुम्हाला ॲमेझॉन कमिशन देते. हे सुद्धा तुम्ही झिरो इन्व्हेस्टमेंटपासून करू शकतात. फक्त तुम्हाला गरज आहे सर्चिंगची. तुम्ही सर्च करा, असे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत, त्या प्लॅटफॉर्मतून तुम्ही खूप खरंच खूप चांगल्या प्रकारे अर्निंग करू शकता. ओके, कारण जोपर्यंत तुम्ही सर्चिंग करणार तुम्हाला करणारच नाहीत. आणि अजूनही खूप सारे प्लॅटफॉर्म असे आहेत जे की बघा, मी तुम्हाला जे ई कॉमर्सबद्दल बोलली किंवा हे बोलले किंवा काही जण तर टिफिनसुद्धा करतात. आता मला माहिती आहे टिफिन करणं काही खूप मोठं किंवा काही असं वेगळं काम नाही आहे. ठीक आहे, जर तुमच्यामध्ये स्किल्स आहे, जर तुम्ही आपले आपले जे हजबंड आहेत त्यांच्या त्या पगारावर कोणाचंच काही भागत नाही आहे, तर तुम्ही टिफिन सर्व्हिससुद्धा चालू करू शकतात. खूप सारे हॉस्टेल्स आहेत, जवळपासचे कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत, ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमची सर्व्हिस त्यांना देऊ शकतात. हे सुद्धा झिरो इन्व्हेस्टमेंटपासून स्टार्ट करू शकतात तुम्ही. खूप आहे, सर्चिंग करा. आणि जर तुम्हाला अशाच नवीन नवीन टिप्स हव्या असतील तर तुम्ही माझ्या मला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यासाठी मी असे झिरो इन्व्हेस्टमेंट झाले, सोशल मीडिया मार्केटिंग झाली आणि अजून मी जो बिझनेस स्वतः करते तो आहे ॲफिलेट मार्केटिंग किंवा अशा नवीन नवीन टिप्स तुम्हाला देत राहील. सोशल मीडियाच्या प्रत्येक साईटवर तुम्ही जर जाल तर तुम्हाला जेन्युइन अशा खूप साऱ्या गोष्टी भेटतील. फक्त गरज आहे स्वतःमध्ये स्किल डेव्हलप करायची आणि शिकण्याची ज्याच्यामध्ये ताकद आहे तो नक्की सगळ्या गोष्टी करू शकतो. ओके, सो जर तुम्हाला स्टार्ट करायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर वर्क फ्रॉम होमचं कुठली गोष्ट तुम्हाला इझी वाटली की मॅडम मी ह्या गोष्टी करू शकते तुम्ही सांगितलेल्या गोष्टींपैकी, तुम्ही जर त्यासाठी रेडी असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
मी तुम्हाला सांगते की पुढची स्टेप काय आहे किंवा कशा पद्धतीने तुम्ही या गोष्टी करू शकतात. ओके, सो चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you so much. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला खरंच नवीन असाल तर मला सबस्क्राईब केल्याशिवाय आणि मला कमेंट करा.